माघा नक्षत्र, खंडोबाचा दिवस. सकाळी आपण भोपाळीनंतर सामुदायिक भगवान खंडेरावांची सेवा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन मनन केलेलं आहे. आमच्या प्रतिनिधींनी खंडोबाच्या सेवेचं महत्त्व मल्हारी सप्तशती या ग्रंथातून विदित करावं. म्हणजे महाराष्ट्रातले सर्व कुटुंब प्रमुख कुटुंबामध्ये ऐक्य, शांतता, स्थैर्य, बाप बेट्यामधला जो दुरावा आहे तो घालवायचा असेल तर दुर्गा सप्तशती मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन केलं प्रतिरविवारी तर आपणाला त्याच्या अनुभूती 7 रविवारपर्यंत मिळतात. अर्थात पुढेही प्रतिरविवारी आपण या ग्रंथाचं कृपया वाचन करावं. तसेच आज राज्याचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती आहे, ज्यांनी महाराष्ट्रभर ग्रामगीता आणि आज त्यांचेच विचार आपण आज जे ग्राम अभियानातून राबवत आहोत देशभरात, विदेशात आणि राज्यामध्ये, ते विचार बरोबर घेऊन राष्ट्रसंत तुकडोजींचं असामान्यपण, अत्यंत उच्च राहणी, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी यापैकी त्यांचा समावेश. उद्या 1 मे महाराष्ट्र दिन आणि वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी. उद्या यूट्यूबवर आपणाला भागवत ग्रंथाचं सामुदायिक वाचन ऐकायला मिळणार आहे यूट्यूबवर. त्याचबरोबर उद्या मनमाड येथे सत्संग मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. राज्यामध्ये प्रति एकादशीला साप्ताहिक आणि दैनिक सेवा केंद्रामध्ये भगिनींच्या वतीनं एक भगिनी, पुरुषांच्या वतीनं एक पुरुष प्रतिनिधी खांद्यावर विना घेऊन जो कोणी भाविक आणि सेवेकरी प्रति एकादशीला विनावादन करेल त्याचा योगक्षेम स्वामी चालवतात. हे 750 वर्षाची संकल्पना आहे आणि नव्या पिढींना ती सवय लावावी.
म्हणून उद्या केंद्रात होणारे जे नामसप्ताह आहे त्यामधला प्रहरा हा एक अत्यंत मौलिक विभाग आहे आणि त्या प्रहऱ्याची सवय प्रति एकादशीला जर आपण नव्या पिढ्यांना लावली तर संध्याकाळच्या प्रहऱ्यांची चिंता आजपासून तुम्ही करू नका असं कळकळीचं आवाहन नव्या पिढ्यांना आपण करावं. म्हणून प्रति एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकादशी ही विष्णूंची कन्या आहे, म्हणून एकादशी उपवास आपण भारतीय लोक का करतो तेही आपल्या लक्षात येईल. त्यानंतर कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि परवा 2 तारखेला सद्गुरू मोरेदादा यांची पुण्यतिथी आपण सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातून, रक्तदान शिबिरातून, तेजोनिधी वाचनातून ज्यांना मार्गाचा अंतरंग माहीत नाही त्यांच्यासाठी तेजोनिधी ग्रंथाची पानं चाळावी. त्यामध्ये गेल्या शतकामध्ये सद्गुरू स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिठले महाराज यांनी केलेलं कार्य मागील शतकभर, तदनंतर दादांनी केलेलं कार्य, आजपर्यंत चालणारं कार्य हे तेजोनिधीमध्ये याचा समन्वय साधता आलेला आहे. म्हणून जुन्या नव्या भाविकांनी तेजोनिधी ग्रंथ वाचला, फारशा शंका विचारण्याचं प्रयोजन नाही. आपलं शंका समाधान करण्यासाठी या ग्रंथाचा आपण जरूर वापर करावा आणि ज्ञानवाढीसाठी ज्ञानाची पानपोई म्हणून ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथ ज्यांच्या जवळ असतील त्यांना कोणाकडेही किरकोळ गोष्ट विचारण्याची वेळ हे ग्रंथ येऊ देत नाही. कारण ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंत समजेल. म्हणून आपणाला जर स्वामींकडे जायचं असेल, भगवंताकडे जायचं असेल तर कृपया प्रकाशित होणारी जी साहित्य आहे, ग्रंथ आहेत, त्याची पानं आपण फावल्या वेळेत वाचावी, चाळावी, त्याचा समन्वय किंवा संदर्भ अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहिल्यांदाच एकदा वाचल्यावर ते समजणार नाही. कुठलाही ग्रंथ दोनदा किंवा तीनदा डोळ्यासमोरून गेले तर स्मरणात राहतात. म्हणून आपणाला गीतेत सांगितल्याप्रमाणे भक्ती, ज्ञान आणि कर्म याचा त्रिवेणी संगम या कार्यातून सर्वसामान्य जनतेपर्यंत जात पात उच्च नीच कनिष्ठ हा प्रकार या कार्यात नसतो, नाही आणि नसणार.
स्वामींनी कालच्या शतकामध्ये सर्व धर्मीयांना एकत्र गोळा करून सर्व पंथाचे सर्व धर्माचे त्यांना एका ताटात जेवू घातलेलं होतं. ते असंही सांगत, मानव नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिलाच सेवेकरी म्हणतात. त्यापैकी आपण आहात. म्हणून जात पात याला कुठलाही थारा नसावा. <clears throat> अलीकडे राजकीय जीवनातून जातीपातीला उधाण आलेलं आहे. संतांमध्ये सुद्धा जाती पाडलेल्या आहेत. म्हणून आपण या आध्यात्मिक कार्यातून या साऱ्या गोष्टी बंद करताना खरं तर या कार्यातून 20% अध्यात्म आणि 80% सामाजिक बांधिलकी या कार्यानं पत्करलेली आहे. लोकांची व्यसनं बंद करणं, त्यांना त्यावर मार्गदर्शन करणं, उद्ध्वस्त झालेले प्रपंच दुरुस्त करणं, शहीद जवान आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलामुलींची विवाह जमवून देणं, साखरपुड्यासारख्या छोट्याखानी उपक्रमात अत्यंत अल्प खर्चामध्ये सामुदायिकरित्या सर्वांनी खिशातले 2-2 रुपये जमा करून जर उभयतांची विवाह केली तर केवढा मोठा दुवा मिळेल. याला सामाजिक बांधिलकी म्हणतात. म्हणून उद्याला आपण 51 विवाह Nasik येथे धर्मादाय आयुक्त यांच्या उपस्थितीत लावणार आहोत. हे आपल्याला माहितीसाठी सांग. अर्थात अधिक माहिती आमचे कायदेशीर सल्लागार इथे वकील आलेले आहेत, ते आपणाशी सुसंवाद थोड्या वेळानं साधतील. तथापि आपल्यामध्ये आज मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार, शिशुसंस्कार यात काम करणारे गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. काल भव्य असा उपक्रम गुरुपीठात त्यांनी यशस्वी केला. सर्वांना तो खूप आवडला. नुसतं आवडून चालणार नाही, तर प्रत्येक गावोगावी तो इतरांच्या अंतःकरणापर्यंत कसा पोचता येईल याविषयी आपण जबाबदारी घ्यावी, हे कळकळीचं आवाहन आपणाला केलेलं आहे. म्हणून तुम्ही या विभागाशी संवाद साधा. पुढचा विभाग प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी त्वरित आपला परिचय देणं क्रमप्राप्त आहे. रडत आलेली माणसं हसत पाठवणं हा त्यांचा धर्म आहे. म्हणून आपण आमच्या प्रतिनिधींशी दिवसभरासाठी अस्तमानपर्यंत आपण संवाद साधावा. काल झालेला जो कार्यक्रम आहे तुम्हाला दुपारी 2 ते 4 किंवा 5 वाजेपर्यंत तो आपणाला ऐकवण्यात येईल फावल्या वेळेत.
पुढचा विभाग विवाह मंडळ आलेला आहे. राज्यातून किंवा इथे काम करणारं विवाह मंडळ आहे, ज्यांनी आवडीनं यात भाग घेण्याचं ठरवलेलं आहे त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. विवाह मंडळाला खूप काम वाढलेलं आहे. आजच्या मितीला सर्वात अवघड प्रश्न शेतकऱ्यांच्या मुलांचा आहे, प्रश्न मुलींच्या लग्नाचा नाही, प्रश्न मुलांच्या लग्नाचा आहे. त्यातही मिळाली सोनबाई चांगली तर ठीक, खट्याळ सोनबाई मिळाली तर काय होईल, हे ज्योतिषांना विचारण्याचं प्रयोजन नाही. म्हणून यातला दुवा म्हणून या कार्यानं गावोगावी विवाह मंडळ स्थापना करण्याचं संकल्प केलेला आहे आणि त्यात हुंडा न घेता, सोनं नाणं न घेता, साध्या सोप्या पद्धतीत साखरपुड्यासारख्या उपक्रमात आपणाला मुलामुलींची विवाह करण्याला संधी आहे. फक्त येताना आपल्या मनाला एक विचारून यावं, आपल्या मनाचा एक अभ्यास करावा. कुठल्याही प्रकारे रुसवे फुगवे, मान सन्मान आणि अपमान कोणाचा होणार नाही याची काळजी आपण घेतली तर शक्य आहे. नाहीतर ज्यांच्याजवळ मान अपमानाचं नाटक आहे त्यांना सतत दुःख संकट पाठलाग करतात. संकट कशामुळं येतात, दुःख कशामुळं येतात, त्याचं कारण अहंकार आहे. म्हणून या साऱ्या गोष्टी खरं तर या भूमीत पाय दिल्यावर या साऱ्या गोष्टी विसर्जित होतात. गेल्या शतकापासून ही भूमी आपल्या सर्वांच्या सेवेनं आणि इथे 24 तास होणाऱ्या यज्ञयागानं ती भारीत आणि पुनीत आणि ऊर्जित अवस्थेत आहे. इथे पाय ठेवल्याबरोबर सारी दुःख स्वामी निवारण करतात. <clears throat> म्हणून आपण भाग्यवान आहात आणि स्वामी भाग्यवंतांनाच बोलवतात. अनेक टाटा बिर्लांसारखे लोक आहेत, त्यांना मंदिरात येता येत नाही, त्यांचं भाग्यच तेवढं नाही. आणि त्यातले त्यात इथे एवढे श्रीमंत लोक आलेले आहेत की डोकं टेकल्याबरोबर त्यांना 4 घंटे सुखानं झोप येते. त्यापैकी आपण आहात. आणि जे खरे म्हणवणारे श्रीमंत आहे त्यांना झोपेच्या गोळ्या खाऊन झोपा येत नाही, ते कर्मदरिद्री माणसं आहेत. तपशिलात यावर सुज्ञ माणसांना सांगणं उचित नाही. म्हणून आपण खऱ्या अर्थानं मनानं श्रीमंत आहात. म्हणून ही श्रीमंती सर्वांपर्यंत पोचवायची असेल त्याचं नाव आहे सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान. म्हणून आपण विवाह मंडळात भाग घ्यावा. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत.
संभाव्य परिस्थितीवर रोज आसमानी सुलतानी संकट आहे, त्यासाठी याज्ञिकी प्रतिनिधींनी तो ध्वज शेतकऱ्यांपर्यंत पोचवला. इथे याज्ञिकी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी सोबत परिचय द्यावा. भूकंप होऊ नये आणि वादळ येऊ नये त्यासाठी व्यवस्था केलेली आहे. हे आसमानी संकट 3 मिनिटात थांबतं बघा. रोज इथे 4 महिने आम्ही रोज अनुभव घेतोय आणि याचा वापर जर आपण करावा, याला 1 रुपया खर्च येत नाही, फक्त वेळ तुमचा महत्त्वाचा आहे. या झेंड्याखाली बसून जर तुम्ही मारुती स्तोत्र वाचलं किंवा लांगुल मारुतीचं वाचलं, मोजून 3 मिनिटात वादळ थांबतं. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की हे विचार तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. आज राज्यामध्ये आणि देशामध्ये रोज धुमाकूळ वादळाचा आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं घालवलेला आहे, हे नव्यानं सांगण्याचं काम नाही. याची कारणं आहेत की शेताची राखणी करणारी जी क्षेत्रपाल दैवत आहेत, मुंजा, म्हसोबा, मावलाया, झोटिंग इत्यादी, यांच्या सेवा करणं आम्ही विसरलो, शेतकरी लोकही विसरले. आणि ती दैवत कोपल्यामुळं निसर्ग हा कोपायमान झालेला आहे. हे खरं मुख्य कारण आहे. म्हणून आपण सत्सत विवेक बुद्धीनं कृषी गीता वाचावी, त्यामध्ये क्षेत्रपाल दैवतांचे सन्मान प्रतिमहा कसे करावेत याचा समावेश आहे, तो कृपया समजून घ्या. पुढचा विभाग या ठिकाणी डॉक्टर लोक दवा घेऊन आलेले आहेत असाध्य आजारांचा, त्यात कॅन्सरचा समावेश आहे. बिना वेदना, बिना केमो, बिना शस्त्रक्रिया कॅन्सर बरा करायचा असेल तर तुम्ही यांना भेटा. 3 प्रकारचे कॅन्सर बरे होतात. ही सप्तरंगी आणि त्याचा काढा आहे, ती मूळ आहे, त्यानं सर्व प्रकारचे कॅन्सर बरे होतात. रानभेंडीनं घाशाचे कॅन्सर बरे होतात, वेखंडानं गाठीचे कॅन्सर बरे होतात. हे आमच्या प्रतिनिधींशी तुम्ही संवाद साधा. औषधं जरा कडू तुरट आहेत, डोळे झाकून घ्यावे लागतील, पण कापाकापी शस्त्रक्रिया करण्याचं कारण नाही, कुठल्याही वेदना नाही. ते आपणाला पटेल तर आपण घ्यावं, आवडेल तर घ्यावं, पण 3 आठवड्यात ते 40 दिवसात कॅन्सर 100% बरा करण्याचं सामर्थ्य या दव्यात आहे. हे कळकळीचं आव्हान आपणाला आहे.
पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला त्वरित परिचय देऊन वास्तूचं वास्तुपण आणि वास्तूमध्ये सौख्य, समाधान आणि आरोग्य अबाधित राहण्यासाठी काय करा ते उपाय ते देत आहेत. ज्ञानदान 1 ते 4 मधून घरामध्ये चुकूनही बंद पडलेली घड्याळं फुटले, तिथे डोक्यावर रोज कर्ज वाढतंय, आजारपण पाठलाग करतायत, माणसं माणसात राहत नाही, भेदनीती तयार होते. ते तोडफोड न करता त्याला पांढरा ऑइल पेंट किंवा पिवळा ऑइल पेंट रंग दिला तरी चालतो. तोडफोड करण्याचं काम नाही. खर्चात पडू नका आणि पाडू नका. अत्यंत सोप्या पद्धतीत वास्तूचं वास्तूपण या कार्यानं जोपासलेलं आहे आणि इतरांना ते आपण या विभागातून सांगायचं आहे. म्हणून हा स्वामींचा जनता दरबार आहे. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत. त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन संभाव्य स्थिती कायद्याच्या चाकोरीतून करावी. मग ती दैनिक केंद्र असतील, साप्ताहिक केंद्र असतील, त्यांनी कारभार करताना यांना विचारून किंवा कायद्याच्या चाकोरीतून करावा. मनमाने पद्धतीत करू नये, रजिस्टरवर पैसे गोळा करू नये, डुप्लिकेट बुकं छापू नये. हे महापाप आहे. यात काल अनेक लोक आम्ही पकडले, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. म्हणून कृपया स्वतःला आणि स्वामींना कृपया फसू नये हे कळकळीचं निवेदन आपणाला केलेलं आहे. स्वतःलाही फसू नका आणि स्वामींनाही फसू नका. डुप्लिकेट पावते बुकं छापून तुम्ही काय मग बंगले बांधणार आहात, पण स्वतःचं मन मात्र निश्चितपणे साक्ष देईन की आपण चुकीचं काम करतो. म्हणून हे कलियुग आहे आणि कलौ श्रीपाद श्री वल्लभा ही सारी सूत्र स्वामींच्या हातात आहे. झाडांची पानंसुद्धा त्यांच्या आज्ञे वाचून हलत नाही, एवढं सामर्थ्य स्वामींचं आहे. म्हणून आपण कृपया स्वामींच्या कार्याला फसू नका, हे कळकळीचं आव्हान आपण इतरांना करा. सेवेकरीने आपसात कधीही आर्थिक व्यवहार करू नये. नवीन लोकांशी केले तर चालते, कारण आपलं आध्यात्मिक प्रेम आहे ते आर्थिक व्यवहारानं नष्ट होतं. म्हणून आर्थिक व्यवहार कृपया करू नये. जे कोणी करत असतील त्यांना मार्ग जबाबदार नाही, हे कळकळीचं आव्हान आपणाला केलेलं आहे. पुढचा विभाग या ठिकाणी प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांच्यासोबत दुर्गा अभियान प्रतिनिधी, देश विदेश अभियान प्रतिनिधी, बचत गट प्रतिनिधी, पर्यावरण प्रतिनिधी, दुर्गा अभियान प्रतिनिधी.
या साही जणांनी आपला परिचय द्यावा आणि साऱ्या केंद्रांमध्ये हे 18ही विभाग जनतेपर्यंत पोचवता आले पाहिजे, ही पण आपण काळजी घ्यावी. आज आपल्यात अमेरिकेत खूप मागणी स्वामी कार्यालय आहे. पटकन पुढे हे प्रतिनिधी खास अमेरिकेतून गुरुपीठावर सेवा रुजू करण्यासाठी आलेत आणि ते मुळात महाराष्ट्रीयन असल्यामुळं अमेरिकेत 30% महाराष्ट्रीयन भारतीय लोक आहेत, त्यामुळं कुठलंही काम स्वामींचं अडत नाही. धन्यवाद. या सर्व बाबी या कार्यातून प्रकर्षानं सर्वांपर्यंत पोचल्या जाव्यात हा त्यामागचा आशय आहे. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती हा आमच्या माता भगिनींनी जिवंत ठेवलेला, समृद्ध केलेला विभाग आहे. त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन अन्य भगिनींना मराठी अस्मितेविषयी कल्पना द्यावी, त्यांना मार्गदर्शन करावं की what is Marathi अस्मिता किंवा भारतीय संस्कृती. आमच्याकडं कालच्या महिन्यामध्ये अमेरिकेतले दोन तत्वज्ञ आले, त्यांनी सांगितलं की तुम्ही भारतीय संस्कृतीविषयी असं का हुकुमशाहीनं सांगतात? हो म्हटलं सांगतो. What is संस्कृती म्हटलं that is संस्कृती, सदाचारानं संपन्न, विकारापासून मुक्त, त्याला संस्कृती म्हणतात आणि ती भारतानं जपलेली आहे. तर आज आपल्यामध्ये भगिनी वर्ग भगिनींच्या समस्या सोडवण्यासाठी काही उपाययोजना घेऊन आलेल्या आहेत. त्याचं पहिलं नाव आहे रुद्रयंत्र, भगवान शिवाचं हे रुद्रयंत्र आहे. या रुद्रयंत्रावर रुद्राक्षाची माळ अर्पण करून, पाण्याचा अभिषेक करून, महिम्न वाचून ते तीर्थ जर आपण हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी या लोकांना दिलं, 40 दिवसाच्या आत ती माणसं शाकाहारी निर्व्यसनी होतात. म्हणून आपणाला लोकांना जर शाकाहारी निर्व्यसनी बनवायचं असेल तर आमच्या साऱ्या देशातल्या भगिनींच्या घरात रुद्रयंत्र आणि तो महिम्नाचा अभिषेक आणि ते तीर्थ कुटुंबियांना द्यावं. केवळ बिना शाकाहारी किंवा जे शाकाहारी नाहीत त्यांना द्यावं असं नाही, शाकाहारी लोकांनाही द्या, म्हणजे ते आयुष्यात पुन्हा मांसाहारी होणार नाही. आमचं तर याही पलीकडचं म्हणणं आहे.
गर्भसंस्कारात किंवा शिशुसंस्कारात काम करणारा जो विभाग आहे त्यांनी मुलाचं ज्यावेळी बारसं करतात त्यावेळी त्याच्या मनगटात किंवा गळ्यात तुळशीचा एक मणी तरी बांधा, म्हणजे तो आयुष्यभर शाकाहारी आणि सदाचारी राहील. हा तमाम भारतीयांना आपण संदेश द्यावा, तमाम भारतीयांना. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की या देशातल्या लोकांना शुद्ध शाकाहारी बनवण्याचं काम केवळ आमच्या भगिनी करू शकतात, एवढं सामर्थ्य भगवंतानं त्यांना दिलेलं आहे. म्हणून त्या सामर्थ्याचा, त्या ऊर्जेचा आपण वापर करा. दुसरा प्रश्न भगिनींचा डोक्यावर वाढणारं कर्ज आहे, त्याचं नाव आहे लक्ष्मी यंत्र तथा श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र हे भगवतीचं नव्हे, लक्ष्मी नारायणांचं आसन आहे. आणि लक्ष्मीचं वाहन कमळ आहे. तिला कमळं फार आवडतात, पण तेवढी आपल्याजवळ कमळं नाहीत. 108 कमळं कोण आणणार? म्हणून इथे कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ तीच अर्पण केली जाते. म्हणजे कमळं तुम्ही वाहिली. आणि भगवान विष्णूंना तुळस प्रिय आहे. या तुळशीच्या माळेवर ही पूजेची मांडणी करावी देवघरात. श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र एका रांकेत मांडावेत, एक अगरबत्ती लावावी आणि या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री आणि कुबेराचा मंत्र म्हणावा, एक एक माळ. नंतर श्री सुक्ता आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. मोजून 20 मिनिट, फार तर फार अर्धा तास. ज्या भगिनींना अर्धा तास वेळ आहे त्यांनी अनुभव घ्यावा. 21 दिवसानंतर डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येईल, हळूहळू कमी होईल. आपणाला निवेदन आहे की आमच्या जगातल्या आणि देशातल्या साऱ्याच भगिनी हा उपक्रम राबवतात आणि प्रतिपौर्णिमेला स्वतः एक वाटीभर शिऱ्याचा सत्यनारायण प्रसाद बनवतात. तथापि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी हात उंच करावेत. बऱ्यापैकी हात उंच आहेत, 70-80%. परंतु उर्वरित ज्या महिलांचे हात वरती नाहीत त्यांना जर तुम्ही सांगितलं तर सांगणाऱ्यांना सुद्धा 10% पुण्य मिळत असतं. मग हे कोण सांगेल?
तुमच्याशिवाय कोण सांगेल? म्हणून शेजारी बसलेल्या भगिनींना तुम्ही आर्जवून या उपक्रमाची माहिती हमखास द्या. त्या निश्चितपणे आदर करतील, त्यांचंही भलं होईल आणि सांगणाराचं भलं होईल. भला करो भला होगा. असंच वेळेला विराम करण्यापूर्वी आपण वळणार आहोत पुढच्या उपक्रमाकडे. किती सांगितलं तेवढं थोडं आहे, वेळ कमी पडतोय, पुढचे उपक्रम आहेत. तुम्ही ज्या आशेनं आलेला आहात की घरी जाईपर्यंत स्वामी आपली कामं जे मार्गी लावतात त्या उपक्रमाचं नाव आहे पालखी सोहळा. समोर जी पालखी आहे त्यामध्ये स्वामींच्या गाणगापूरच्या पादुका आणि दंड आहे. प्रार्थनेनंतर पुरुष वर्ग औदुंबर यज्ञशाळा आणि समाधीला 11 परिक्रमा घालतील. तर भगिनी वर्गांना इथे 100% आरक्षण यापूर्वीच दिलेलं आहे, शतकापूर्वी. म्हणून आपणाला निवेदन आहे की या दोन पालख्यांमध्ये दोन श्रीयंत्र रुद्रयंत्र आहे. एका पालखीवर लोड येऊ नये, ती फुलासारखी मिरवली जावी म्हणून इथे भगिनींना 2 पालख्या दिलेल्या आहेत. मध्यभागी त्यांनी तुळशीचं वृंदावन कडेला लावलेलं आहे, ते कृपया मध्यभागी लावावं, म्हणजे मग आपणाला उचित गोष्ट साध्य करण्याला अडचण पडणार नाही. भगिनी हातात झेंडे घेऊन पालखी सोहळ्यात भाग घेतील आणि पालखी सोहळा संपत आला की या भगिनींच्या दोघं आणि पुरुषांची तिसरी पालखी हिरव्या मंडपात उतरवली जाईल आणि तिथे दर्शन सोहळ्याचा पहिला मान आणि हक्क बसलेल्या भगिनींच्या नशिबात आहे. इकडे याज्ञिकी विभागात लांगुल आश्रम म्हटलं तर पाऊस येणार नाही, कारण मग त्यांनी हजेरी लावली. याज्ञिकी 2-3 प्रतिनिधींनी पटकन लांगुल आश्रम तोपर्यंत करावं, म्हणजे हिरव्या मंडपात पालख्या भिजणार नाही. त्यांनी त्याची त्वरित कार्यवाही करावी. तथापि प्रार्थना होईल. प्रार्थनेनंतर प्रथम भगिनी मधल्या प्रांगणामध्ये तुळशीला 11 परिक्रमा करतील. पुरुष वर्ग रेलिंगमधून मधल्या गेटनं औदुंबर यज्ञशाळा समाधीकडे येतील, परिक्रमा सुरू होतील. पालखी परिक्रमेची एक विशेषता आहे, ज्यावेळी आपण त्यात सहभाग घेतो आणि तुमच्या मनातल्या ज्या मनोकामना आहे त्या घरी पोचेपर्यंत स्वामी पूर्ण करतात. तू मेरे काम पर मैं तेरे काम पर, तू मेरे धाम पर मैं तेरे काम पर.
स्वामी दोन पाऊल आपल्या पुढेच असतात. ही अनुभूती असंख्य भाविकांना आलेली आहे. म्हणून आपण केवळ प्रश्न उत्तर हा विषय बाजूला ठेवा, पण पालखी सोहळ्यात जर भाग घेतला तर आपल्या साऱ्या समस्या स्वामी सोडवतात, हे वास्तव आहे. म्हणून फार पेपर लिहिण्याच्या नादी लागू नका. बरेच काही लोक पेपर लिहून पळून जातात, ते पेपर तसेच राहतात, तसं करू नका. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण आता हात जोडून प्रार्थना करू आणि पुढील सूचनांप्रमाणे आपण त्यात सहभाग घेऊ. पुनश्च आपणा सर्वांना उद्याच्या 1 मेच्या शुभेच्छा, धन्यवाद. आणि तुकडोजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं आपणावर असणाऱ्या जबाबदाऱ्या ग्राम अभियानाच्या तेजोनिधी वाचण्याच्या आपण त्या पूर्ण कराव्यात, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च आपणाला शुभेच्छा, धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.